आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोली नगर परिषद सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकपणा 20 ग्रॅमची सोनसाखळी परत केली, नागरिकांकडून होतंय कौतुक. खोपोली शहरात गणेशोत्सवाच्या वातावरणात सर्वजण व्यस्त असताना शास्त्रीनगरमधील इतराज कुटुंबानं नेहरू गार्डनमध्ये श्री गणेश मूर्तीचं कृत्रिम तलावात विधिवत विसर्जन केलं आणि जमा झालेलं निर्माल्य तेथील कलशात समर्पित केले. त्याचवेळेस गणपती बाप्पाच्या गळ्यात आवडीनं घातलेली 20 ग्रॅमची सोनसाखळी निर्माल्य येथील कलशात गेली आहे. तात्काळ विसर्जन स्थळावर आल्यावर खोपोली नगरपालिकेचे सफाई कामगार सुनील गायकवाड यांनी विलंब न लावता निर्माल्य तेथील कलशातून हारमध्ये असणारी सोनसाखळी इतराज कुटुंबाला मिळवून दिल्यानं सुनील गायकवाड यांच्या प्रामाणिकपणाबद्दल सर्वत्र कौतुक होत असून नगरपालिकेच्या वतीनंही सुनीलचा सत्कार करण्यात आला.
आमच्या निर्माल्याच्या जरा पिशव्या द्या, त्यात चेन आली आहे गणपतीची.
हा.
सोन्याची चेन.
गणपतीची चेन.
हा.
त्याची म्हणजे तुम्ही आता टाकलेली ती?
निर्माल्यामध्ये गेली आहे चुकून.
हा का?
ती आम्हाला शोधायची आहे.
अच्छा.
हा. त्या बाजूला या.
थांबा, मी तुम्ही पिशव्या टाकल्या होत्या, आता दोन महिला पिशव्या टाकल्या होत्या त्याच्यामध्ये का?
दोन पिशव्या टाकल्या होत्या. हा.
हे बघा, ही एक पिशवी टाकली होती तुम्ही?
हा. हा.
कुठली ही का?
हा.
सफेद कलरची का?
हा, सफेद. ही.
या इकडे. थांबा बाबा, तुम्ही तिकडून या वाटलं तर.
नाही बाबा, या इकडून.
बघा, थांबा, मी जरा चेक करतो. ह्या पिशवीत आहे का?
नाही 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 नाही.
ह्या पिशवीत नाहीये का?
या कमटीमध्ये.
त्याच्यामध्ये का? थांबा जरा, ही पिशवी काढू का? थांबा. हा, हे बघा, हे बघा, भेटली का तुमची?
काढला का फोटो? हा, फोटो काढला. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
फोटो काढ माझा, फोटो काढ.
गणेशोत्सव हा सण सर्वांच्या आनंदाला उधाण आणणारा सण आहे. बाप्पांसाठी सुंदर सजावट यांसह अलंकारही घालून आपलाच बाप्पा अधिक तेजोमय कसा दिसेल अशी प्रत्येकाची भावना असते. त्यामुळं शास्त्रीनगर येथील इतराज कुटुंबानं गणपती बाप्पाच्या गळ्यात सोन्याची 20 ग्रॅमची सोनसाखळी घातली होती. 7 दिवस पूजा अर्चा करून 7 दिवसांच्या गणपती बाप्पाला मंगळवारी निरोप देत असताना विसर्जनावेळी गळ्यातील सोनसाखळी नजरचुकीनं निर्माल्य तेथील कलशामध्ये हारमध्ये गेली आणि इतराज कुटुंबीय शास्त्रीनगर येथील आपल्या घरी गेले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी आवडीनं श्री गणेशांच्या गळ्यात घातलेली साधारणतः 20 ग्रॅम वजनाची सोनसाखळी निर्माल्यासोबत निर्माल्य कलशात समर्पित केली गेली.
त्यानंतर त्यांनी तातडीनं विसर्जन स्थळी जाऊन तिथं उपस्थित असलेल्या खोपोली नगरपालिकेचे आरोग्य विभागाचे मुकादम मंगेश चंदरवाणी यांना ही बाब सांगितली. त्यांनी सफाई कर्मचारी सुनील धाकू गायकवाड यांना सांगून निर्माल्य कलशातल्या पिशव्यांची तपासणी करून त्यात भूलचुकीनं हारासोबत गेलेली सोनसाखळी शोधून इतराच कुटुंबाच्या हवाली केली. तेव्हा भक्तिभावानं पूजा अर्चा केल्यानंच आपल्याला श्री गणेशानं असा कृपाआशीर्वाद दिल्याची भावना इतराच कुटुंबानं बोलून दाखवली. खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, उपमुख्याधिकारी रणजित पवार यांनी आज नगरपालिकेच्या सभागृहात संबंधित प्रामाणिक कर्मचाऱ्याचा सत्कार केला. खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे आणि पोलीस उपनिरीक्षक पूजा चव्हाण यांनीही त्यांचे कौतुक केले.